Audio Jungle.
मंदिरामध्ये येणाऱ्या काठ्या आणि पालख्यांना कृपया वाट करून द्यायची. व्यतिरिक्त इतर भाविकांनी कृपया थांबू नका. मानकरी दागिनदार यांच्या व्यतिरिक्त कृपया भाविकांनी गर्दी करू नका, सहकार्य करा आजच्या दिवस.
हॅलो हॅलो हॅलो, भाविकांना नम्रतेची विनंती आहे बरं का, आपण सहकार्य करा, शांतता राखा.
यात्रेकरू भाविकांनी सहकार्य केलं.
चला, ज्या भाविकांना मंदिरात जायचंय त्यांनी पूर्वेच्या दरवाजाने जायचंय बरं का, तिथं कोणीही थांबू नका. चला,
दरवाजावर भाविकांची गोळा
होमगार्ड पोलीस बांधव आपले आहेत, त्यांना सहकार्य करा. अहो देतेच जाऊन दादा,
कोणी जात येणार नाही.
हॅलो हॅलो हॅलो, चला, भाविकांना नम्रतेची विनंती आहे बरं का, पोलीस बांधव सांगतायत त्यांना सहकार्य करा. चला चला, थोडस आपण आज आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करा. चला पुढे सारखा बाबा बाबा इथं नका उभं राहू, चला चला मावशी साईड लावा जरा, साईड लावा जरा, एक साईड लावा. चला, ज्यांचं दर्शन झाले त्यांनी
गेला गेला माहिती.
हॅलो हॅलो, अभि आतमध्ये आवाज येतोय का अभि? हॅलो.
हॅलो हॅलो, पूर्वेच्या दरवाजाला जाळीवर उभे राहिलेल्या लोकांनी खाली व्हायचंय. ए कशाला बिनपाळीवरून वर चढतोय? हो खाली, खाली उतरा वर सगळी. चला वर बसलेली पोरं खाली उतरायची सगळी.
ज्या भाविकांना देणगी द्यायची असेल त्यांनी दक्षिणेच्या दरवाजाला देणगी स्वीकारण्याची व्यवस्था केलेली आहे. तरी ज्या भाविकांना देणगी द्यायची असेल त्यांनी या ठिकाणी येऊन रितसर पावती घेऊन जायचे. चला, श्रीनाथ म्हस्कोबा महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या वीर पुण्यनगरीमध्ये उपस्थित असलेल्या सर्व श्रीनाथ भाविक भक्तांचे श्रीनाथ देवालय ट्रस्ट वीर, त्याचप्रमाणे वीर ग्रामस्थ यांच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात येत आहे.
चला सारख्याच्या वर जी काय लोक थांबलेली आहेत विदाऊट पासवाली थांबायची नाही. कमांडो त्या जाळीपाशी पूर्वेच्या कमानीवर जाळीपाशी लोक आहेत त्यांना तात्काळ खाली घ्यायचे.
हॅलो, दिलीप किसन उमरे यांच्याकडून श्रीनाथ चरणी पन्नास रुपये. धन्यवाद.
हॅलो हॅलो हॅलो, चला त्या जाळीपाशी सगळीकडे खाली व्हायचे.
चला, दक्षिणेच्या दरवाजाने कुणीही वरती जाण्याचा प्रयत्न करू नका. चला पुढे पुढे येऊ नका. चला पाठीमागे चला. इथली गर्दी कमी करा जरा. चला, ज्यांचे नैवेद्य दाखवून झालेले त्या महिलांनी चला बाजूला चला. इकडून कोणालाही सोडलं जाणार नाही याची दक्षता घ्यायची आणि महिलांनी आतमध्ये जाण्याचा प्रयत्नच करू नका. हॅलो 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 हॅलो, सोयरा रवींद्र धावडे ही पाच वर्षाची लहान मुलगी चुकलेली आहे. तरी ज्या कोणा भाविकाला सापडले असेल त्यांनी माईक जवळ घेऊन यायचे.
मिरगाचं पाणी चार खंडात पडल बरं. सारे मिरगाची वाल अर्धाराची वाप हातात कासरा धरीन, ताता भाकर घेईन, जो पीर निगरीन तो चारला साजर काळी वावरा. सारे राहिली सायली चुकली वाकली अर्धा अर्धा पाऊस पडेल, कावराच्या वापानं पेरून निघेल बाबरा. बाजरीची पुढे अशी दोन धारण बाबरा. सारे रात कर परत कर चार खंडात पडतील बाबरा. सारे धूमकेतू त्याच्या मागे दोन शिपाई आहेत बाबरा. सारे असं का मागा दोन खंडात पडते, दोन खंडामध्ये झोपाच्या पाहुणे बाबरा. सारे कुत्रा पूर्वा तीन खंडात पडते, चौथ्या खंडामध्ये साधारणतः पडल बाबरा. सारे हत्तीचं पाणी चार खंडात पडल, त्यांच्याशी समाधानी होईल बाबरा. सारे बराक भाग एका कोपऱ्यावर एक महिन्याचा खडा पडल बाबर. एका कोपऱ्यावर सव्वा महिन्याचा खडा पडल बाबर. एका कोपऱ्यावर दीड महिन्याचा खडा पडल बाबर. एका कोपऱ्यावर बळीच्या घाटाला काय पुरायच नाही बाबर. सारे नारायण आली चाली अशी तशी दोन महिने कडाला जाल बाबर. कडाची सोबत एका कोपऱ्यावर एक चार कडाला जाल बाबर. एका कोपऱ्यावर सव्वा चार कडाला जाल बाबर. एका कोपऱ्यावर दीड चार कडाला जाल बाबर. एका कोपऱ्यावर आनंदाचा दुष्काळ होईल, त्याचा वारा सुटल, तो कानाने ऐकलं आणि डोळ्याने काय बघायला नाही बाबर. सारे रोग हो गाई गुराला शेळी मेंढीला तिच्या मागचा हटला बाबर. मनुष्याच्या माग त्याचा पिता आटापिटा आहे बाबर. सारे राजिक देवी आला आलं, गेलं गेलं, बहु दिवस गेलं, थोडे दिवस राहिल्यात बाबा. ज्याची गाडी त्याला मिळल, गाडीचा मालक गाडी वेळ बाबा. कुणाकडे येईल कुणाकडे नाही दृष्टीकार नाही बाबा. सारे दगदग कराल तर करू नका. डोळीचा तुकडा, तंबूतलं पाणी, झाडीची सावली, दोन्ही त्यांना काय घेऊन जातात.
हॅलो, ज्या भाविकांच्या अंगावर ताबडतोब बाहेर जा, देवळातली गर्दी दक्षिण दक्षिण बाहेर
पुढे सरकत राहा, विठ्ठल बबन राहणार काळी श्रीनाथ शंभर रुपये धन्यवाद.
ज्या भाविकांच्या अंगावर ज्या भाविकांच्या अंगावर रंग पडलाय अशा भाविकांनी ताबडतोब बाहेर जा.
व्यवस्था केलेली आहे.
दुसऱ्यांनाही रंग घेता आला पाहिजे. कृपया सर्वांनी नोंद घ्या. पोलिसांना सहकार्य करा.
चला चला
सर्व भाविकांना नम्र विनंती, ज्याच्या अंगावर रंग पडला अशा भाविकांनी ताबडतोब मंदिराच्या बाहेर जा. गर्दी खूप झालेली. ज्यांच्या अंगावर रंग पडला अशा भाविकांनी ताबडतोब बाहेर जावं.
चला चला पुढे सरका, चला.
कृपया भाविकांनी सहकार्य करा.